नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं सध्या जिल्ह्याची परिस्थिती झाली, ज्या पद्धतीनं नारायणगडाचा विषय प्रत्येकाच्या तोंडात येऊ लागला आहे, आज प्रत्येकाच्या चर्चेत असलेला हा विषय, कारण की आस्थेचा विषय आहे. ज्या पद्धतीने माणसाची शेवट शेवटी माणूस ज्या ठिकाणी आपलं सगळं सर्वस्व विश्वास गमावतो, पण शेवटी एक आधार असतो, तो म्हणजे देव. आणि या देवाच्याच आशेवर, या देवाच्या श्रद्धा म्हणून माणूस आपलं जीवन व्यापन करत असतो. पण आज हे जे आपण जे आपले श्रद्धेचं स्थान आहे, यावर आपली अन अनंत निष्ठा आहे, ती निष्ठेचं स्थानच आज वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. वास्तविक स्वरूपात असं सापडणं योग्य नाहीये, नैतिकतेला धरणारही नाही. परंतु ज्या पद्धतीच्या भूमिका आज दोन्ही दोन्ही बाजूने येत आहेत आणि दोन्ही बाजूच्या भूमिका ज्या पद्धतीने, पण वास्तविकता या दोन्ही गोष्टी कुठंतरी एक समेट समेटाच्या ठिकाणी आल्या पाहिजे. कारण की हा विषय फक्त गडाचा किंवा ट्रस्टींचा नाही, हा विषय आहे पंचक्रोशीतल्या जे ज्या ज्या भक्तांच्या निष्ठा या नगदनारायणाच्या शी जोडल्या गेल्यात, नगदनारायणाच्या विश्वासावर आजही आपल्या चांगल्या भवितव्याची ज्यांना आस आहे त्यांच्यासाठी हा खूप मोठा ठेव ठेवा आहे. आणि हा ठेवा जपण्यासाठी कमीत कमी या बीड जिल्ह्याला मिळालेल्या वैभवासाठी त्या पद्धतीची भूमिका आज ट्रस्टींनी आणि महंतांनी एकत्र येऊन खऱ्या अर्थानं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये याला सोडवणं गरजेचं आहे. वावड्या अनेक उठतात, गैरफायदेही घेण्याचा प्रयत्न होतो, परंतु खऱ्या अर्थानं हा गैर या अशा विषयांचा फायदा घेऊन स्वतःचं भलं करण्यात काहीही महत्व महत्व नसतं. कारण की शेवटी चांगल्या कामातून मिळालेली प्रसिद्धी आणि अशा गोष्टीचं भांडवल करून मिळालेली प्रसिद्धी याच्यात खूप मोठं अंतर असतं. आणि केवळ प्रति प्रसिद्धीच नाही, बाकी सगळ्याच गोष्टी असतील, पण या सगळ्या गोष्टींचा जो मूळ सार आहे तो आहे पैसा. आता या पैशाच्या संदर्भातून ज्या पद्धतीचे वर्तुळ फिरतायत किंवा ज्या पद्धतीचे विषय येत आहेत, हे आजच्या परिस्थितीत तरी या गडाच्या किंवा या आस्थेच्या संदर्भात कुठंही शोभण्यासारखं नाही. परत कसं आहे की कोणतीही गोष्ट एखादा एकदा ताट ढवळ किंवा मंथन करायला सुरुवात केली की त्याच्यातल्या प्रत्येक बाबी या उसळून निघतात. आणि त्याच्यातलं आता खऱ्या अर्थानं या मंथनामध्ये देवा करो जी चांगली बाब समोर यायला पाहिजे, समाजाच्या भल्यासाठी व्हायला पाहिजे, कारण की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या समाज हितासाठी वापरल्या जातात, समाजाच्या कल्याणासाठी वापरल्या जातात. आज ज्या पद्धतीनं गजानन महाराज ट्रस्ट किंवा साईबाबा ट्रस्ट किंवा आपण ज्या ज्या ठिकाणी जातो, बालाजी ट्रस्ट असतील, प्रत्येक ठिकाणी एक उदात्त हेतू ठेवून, उदात्त संकल्पना ठेवून सभोवतालच्या विकासाचा प्रश्न हा आप नेहमी या ट्रस्ट सांभाळतात. आपलं तुळजाभवानी ट्रस्ट बघा, त्या पद्धतीने त्यांनी वैदिक अभियांत्रिकी शाळे शिक्षणासाठी त्यांनी स्वतःचं एक चांगलं एक इन्स्टिट्यूट उभं केलं की ज्याच्यातून हजारो विद्यार्थी दरवर्षी घडतात, त्यांचं भवितव्य फुलवलं जातं आणि ते शेवटी राष्ट्राच्या विकासासाठी काहीतरी योगदान देतात. ही सगळ्यात मोठी संकल्पना आहे. आणि अशाच पद्धतीच्या उदात्त हेतू जर समोर ठेवले, समोर आरशासमोर या पद्धतीचे भविष्याचे वेध घेणाऱ्या विषय समोर आले तर खऱ्या अर्थानं या गडांच्या माध्यमातून अनेक विकास कामं हाताला हाती लागू शकतात. अनेक सामाजिक प्रश्न, अनेक सामाजिक कुप्रथा, सामाजिक विषय हे खऱ्या ऐरणीवर येऊ शकतात. परंतु ह्या सगळ्या गोष्टींचं फलित हे वादात नसतं. ही परिस्थिती समजून सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये ज्या पद्धतीची विषय आज समाजासाठी गरजेचे आहेत, समाज ज्या पद्धतीने आज आपला बीड जिल्हा ज्या पद्धतीच्या परिस्थितीत होरपळतोय, तर खऱ्या अर्थानं नैतिक कर्तव्य हे अध्यात्माचं आहे. कारण की ज्या ठिकाणी आज ज्या जिल्ह्याला बिहारची उपमा दिली जाते, ज्या जिल्ह्याला युपीची उपमा दिली जाते, ज्या पद्धतीनं आज समाजाची जी भूमिका आहे आणि ज्या अध्यात्मावर खऱ्या अर्थानं सगळ्यात जास्त जे टोलेबाजी सुरू सुरू झालेली आहे ती आज बीड जिल्ह्यात आहे. परंतु या सगळ्या गोष्टीची जर काट काढायची असेल, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, कारण की आजही या पद्धतीनं आपण अखंड हरिनाम सप्ताह उभे उभे करून गावाला सुसंस्कृत करण्याचा प्रयत्न करतो. कारण की अखंड हरिनामाच्या गजराने किंवा येणाऱ्या कीर्तनकारांच्या उपदेशाने गावातल्या लहान आबाल आबाल वृद्धापर्यंत ज्या ज्या पद्धतीच्या संस्काराची बीज आम्ही पेरतो, ती बीज आज या समाजाची गरज आहे. आजही सामाजिक भूमिकेमध्ये आपण जे सुज्ञ आहोत, आपण जे सहिष्णू आहोत, आपण जे संवेदनशील आहोत, त्याच्या सगळ्यात मोठ्या भूमिका या आध्यात्मिक केंद्रांच्या आहेत. आणि या आध्यात्मिक केंद्र ज्या पद्धतीने व्यापक आणि फुल व्यापक आणि विस्तीर्ण होतील त्या पद्धतीने यांची महती आणि यांचा विस्तारही त्या पद्धतीने वाढला पाहिजे. आज खऱ्या अर्थानं या या संदर्भातून वेगवेगळे प्रयोग करून सामाजिक चेतनेमध्ये नवीन नवीन आयाम जोडता येतील. परंतु वास्तविक परिस्थिती कशी असते की ह्याच्यातला जो सगळ्यात मोठा गाभा आहे तो गाभा म्हणजे ह्याच्यातलं एकमत.
आणि ज्या पद्धतीनं कोणीतरी मिठाचा खडा टाकला असेल, कोणीतरी त्याच्यात स्वतःच्या स्वार्थासाठी काही परिस्थित्या मांडल्या असतील, परंतु या सगळ्या परिस्थित्या आपल्याला आपल्या हाताने समेट घालणं गरजेचं आहे. कारण की वाद जितके वाढायचे प्रयत्न केले तितके वाढत जातात, परंतु त्याला जेवढं आकडतं घेतलं, जेवढं त्याला कमी करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातून सुजलाम सुफलाम अशी काहीतरी व्यापक संकल्पना बाहेर पडते. त्यामुळं हे वाद न होता सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये ज्या पद्धतीने वंचित वंचित आणि ज्या पद्धतीने वंचितांचा प्रश्न समोर येतो, ज्या पद्धतीने मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न समोर येतो, ज्या पद्धतीने अन्नछत्राचा प्रश्न समोर येतो, असे अनेक सेवाभावी कार्य, अनेक सेवाभावी विषय आज आम्हाला मार्गस्थ करता येतील. पण गरज आहे ती सकारात्मक भूमिकेची. त्या सकारात्मक भूमिका आम्हाला समाजाला घडवायला कामी येतील. अध्यात्माची जी समाजातून अध्यात्माची एक ज्योती निर्माण झालेली त्या ज्योतीला विकसित करण्यासाठी होईल. कारण की आज ज्या पद्धतीचे प्रयोग आम्ही मागच्या काळात केले, पंडित मिश्रा सगळ्यांचा विषय होता की पंडित मिश्रांना चाकरवाडीत आणून आम्ही काय मिळवलं, परंतु पंडित मिश्रांनी जेव्हा चाकरवाडीत आले तर याच्या कक्षा किती विस्तारल्या. कारण की ज्या या संभाजीनगरचे काही माझे मित्र, नाशिकहून काही आलेले माझे नातेवाईक की ज्यांना ही चाकरवाडी माहीत नव्हती, कमीत कमी कितीतरी दिवसांनी त्यांचा माझा संपर्क झाला आणि मला त्यांच्याशी बोलण्याचा आनंद मिळाला. त्याच्यातून मला वाटलं की एक पद्धत प्रदीप मिश्रा हे या या संपर्काचं साधन बनले. असे कितीतरी माझ्यासारखे हजारो लोक आहेत की ज्यांना या पद्धतीच्या विचारणा आल्या असतील, यांना या पद्धतीनं ही चाकरवाडी कुठे आहे या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न झाला असेल. आणि खऱ्या अर्थाने हेच माध्यम असतं. सहजपणे ज्या पद्धतीच्या भावना आम्ही आपल्या देव आपल्या आस्थेशी जोडतो ना, आणि या आस्थाच विस्तीर्ण करून सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये विकासाची खरी नांदी ठरते. आज ज्या पद्धतीचे वावड्या आणि ज्या पद्धतीचे लचके तोडण्याचा प्रयत्न हे गिधाड करत असतील, परंतु वास्तविक स्वरूपात हे लचके न तोडता या सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये याची काय गरज आहे आणि ह्या गोष्ट गोष्टीतून आपल्याला काय सिद्ध करायचं आहे हेच हेच फलित सगळ्यात महत्वाचं असतं. त्यामुळं मंथन करताना शंभर टक्के ते लोणीच बाहेर पडलं पाहिजे, मंथन करताना ते अमृतच बाहेर पडलं पाहिजे की या अमृतातून या सुजलाम सुफलाम जन म्हणजे पंचक्रोशीतल्या जनतेचा जो आध्यात्मिक वारसा आहे तो वृद्धिंगत होईल आणि या वृद्धिंगत झालेल्या विषयाचा खऱ्या अर्थानं समाजाला आणि देशाला जो फायदा होतो ना तो निश्चितपणे आम्हाला चिरकाल आमच्यासाठी शिदोरी म्हणून वापरता येईल. त्यामुळं ज्या पद्धतीचे विषय झाले असतील तिथे तिथं सोडा, पण आजच्या परिस्थितीत ज्या नवीन विषयांना आपल्याला चालना देता येईल, ज्या नवीन विषयांना आम्हाला समोर घेता येईल, त्या विषयांशी बघ विषयांशी निकड करून सामाजिक चेतनेमध्ये ह्याचा उपयोग काय करता येईल याच्यावर जर आम्ही थोडासा दृष्टिक्षेप टाकला तर शंभर टक्के सामाजिक भूमिकेत एक नवीन द्योतक ठरेल. याबद्दल आपल्या काही मनात मतं असतील किंवा आपल्या अजून काही कल्पना असतील, निश्चितपणे कॉमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.